तर माझ्या शासनाला एवढंच सांगणं आहे की ज्यावेळेस हे महिला कुठे सरकारी ऑफिसमध्ये जातात तेव्हा त्यांची खिल्ली उडवली जाते, तिना सपोर्ट केला जात नाही, तिला एक टॅग लावतात ही भांडकुदर आहे, जर तिने जास्त प्रश्न विचारले तर. हां, तर हे भ्रष्टाचाराबद्दल जर समजा एखाद्या महिलेने क्लास 1 ऑफिसर किंवा सक्षम अधिकाऱ्याकडे अर्ज दिला असेल तर तो लगेच निकाली काढला पाहिजे. की त्या अधिकारीच तिला विचारतात की तू भांडकुदर आहे, बाकीच्या बोलत नाही, तू एकटी का बोलते? हा, ती प्रतिनिधी करते एवढ्या 170 महिलांचं, तर ते एकटीच बोलेल. 170 महिला बोलल्या तर तो अधिकारी काय ऐकणार आहे? जिल्ह्यात माझ्या ह्याच्याप्रमाणे मी तर राहते पुण्याला, की लहान बाळापासून 70 वर्षाच्या म्हातारीपर्यंत कुणीच सुरक्षित नाही आहे. सगळ्यांच्या नाही का महिला जिथं जाल तिथं महिला सुरक्षित नाही आहे. की त्यांच्याकडे बघायचा दृष्टिकोनच वेगळा असतो. ते एखाद्या ऑफिसमध्ये गेल्या किंवा रस्त्याने एकट्या चालल्या तर. हां,
सर्व महिलांच्या याच्याने मला एक निवेदन द्यायचं आहे की लाडकी बहीण ही योजना तुम्ही राबवली, खूप आनंदाची गोष्ट आहे, पण लाडकी बहीण ही सुरक्षित नसली तर त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करतात? आज आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये खूप विचित्र प्रकार घडले, तर त्याच्यावरती शासनाने लवकरात लवकर निर्णय द्यावे. आणि 2 वर्षापासून तर ती 70 वर्षाची जी मुलगी आहे किंवा महिला आहे ती सुरक्षित नाही, तिच्या सुरक्षिततेसाठी काहीतरी ठोस पाऊल उचलावे.